Rutvi Cake खाते.
cake.
कसं आहे केक?
छान आहे.
छान आहे. मला देते? दे. खा. कोणी आणला बाळा?
पप्पांनी.
पप्पांनी आणला. का बरं?
नाही.
का बरं आणलं तुला केक?
पप्पाने.
का बरं आणला?
असं.
असंच असंच का बरं?
पप्पाने आणला.
कोणाचा बड्डे आहे?
माझा.
तुझा बड्डे आहे?
पप्पाचा.
हो का?
हा.
अच्छा, मला पण दे की थोडासा.
हं.
दे. Thank you.
कोणत्या कलरचा? कलर. कलर.
घे.
कलर.
कुठला कलर आहे ऋत्विक केकचा?
येलो.
येल्लो कलर आहे. कोणता आहे?
येलो.
येल्लो कलर आहे. तुला आवडतो का येल्लो कलरचा?
हा.
हो का?
हा.
मला पण देते का?
हा.